नमस्कार मंडळी, सर्वांचं aple arogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून छोटीशी सुंठ आरोग्यासाठी कशाप्रकारे गुणकारी ठरते याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, रोजच्या वापरात असलेलं आलं खोकला आणि सर्दीपासून आराम देतं हे सर्व परिचित आहे. परंतु सुकलेलं आलं म्हणजेच सुंठ देखील आरोग्यासाठी फायदेशीर असते हे खूप कमी लोकांना माहीत आहे. म्हणूनच आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. बदलत्या वातावरणात होणारे संसर्ग टाळण्यासाठी आलं शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पचनसंस्था सुधारतं. याशिवाय आयुर्वेदात सुंठेचे इतरही अनेक फायदे आहेत. आल्याला सुंठ किंवा सुकं आलं म्हणूनही ओळखलं जातं. आयुर्वेदात हेच औषध खोकला आणि सर्दीसाठी उपयुक्त म्हटलं आहे. ताज्या आल्यापेक्षा सुंठ पचायला सोपी असते. पचनसंस्थेसाठी देखील सुंठ योग्य कार्य करते. सुंठेची पावडर पाण्यासोबत वापरण्याचे अनेक फायदे आहेत. अर्धा चमचा सुंठ पावडर 1 लिटर पाण्यात मिसळून थोडंसं उकळून ते प्यायचं आहे. बद्धकोष्ठतेपासून आराम मिळवायचा असेल तर 1 ग्लास पाण्यात थोडेसे तिळाचे चूर्ण आणि सुंठ पावडर टाकून प्यावे. बहुतेक लोक सर्दी आणि खोकला असताना आलं खातात, पण आल्यामुळे समस्या आणखीन वाढतात. त्याऐवजी सुंठ घ्यावी. खोकला, सर्दी, फ्लू किंवा श्वासोच्छवासाच्या इतर कोणत्याही समस्या असल्यास चांगल्या रिझल्टसाठी किंवा चांगल्या परिणामांसाठी आल्याऐवजी सुंठेचा वापर सर्वांनी करायला हवा आहे. रोज सकाळी सुंठेचे पाणी प्यायल्याने खाल्लेले अन्न सहज पचते. दमा, छातीत जळजळ यासारख्या समस्या त्यामुळं उद्भवत नाहीत. एकीकडे आपली पचनशक्ती चांगली सुधारते आणि दुसरीकडे भूकसुद्धा कमी करते. त्यासाठी जे जाड लोक आहेत किंवा ज्यांना वजन कमी करायचं असेल त्यांच्यासाठी ही सुंठ अतिशय गुणकारी आहे आणि अनेक फायदे या सुंठेच्या अशा लोकांना होत असतात. त्यासाठी आपण सुंठ पावडर पाण्यात टाकून ते पाणी उकळून पिल्यास आपण आपलं वजन कमी करण्यासाठी सुद्धा हा आयुर्वेदिक उपाय करू शकता. सुंठ सेवन केल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि विविध संक्रमणांपासून आपलं संरक्षण होतं. त्यासाठी आपण सुंठेचं नियमित सेवन हे करायला हवं आहे. मित्र हो, असे वेगवेगळे आयुर्वेदिक उपयोग औषधी गुणधर्मांनी युक्त असलेल्या सुंठेमुळे होत असतात.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करा. तसेच आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.